नमस्कार. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांकरता विशेष जी तरतूद करण्यात आली होती त्या तरतुदीची थोडक्यात माहिती देणारा एक छोटासा व्हिडिओ आपण याआधी प्रदर्शित केला होता. त्या व्हिडिओला आपल्या सगळ्यांचा भरघोस पाठिंबा आणि प्रतिसाद लाभला. पण त्याच्यात गंमत काय झाली की कुळकायद्यामधली ती तरतूद आणि प्रतीकूल ताबा या दोन्हीमध्ये परत संभ्रम निर्माण झाला. म्हणजे आपल्यापैकी अनेकांनी आमच्याकडे अशा शंका पाठवल्या की कुळ कायद्यामध्ये पण ती जी तरतूद करण्यात आलेली आहे त्याच्यात 12 वर्षाचा उल्लेख आहे, प्रतीकूल ताब्याने आपण मालकी जेव्हा मागतो तेव्हा पण त्याच्यात 12 वर्षाची अट आहे, मग या दोन्हीमध्ये नक्की फरक काय? तर या दोन्ही कायद्यांमधले फरक आपण थोडक्यात समजून घेऊया. सगळ्यात पहिला फरक आहे तो म्हणजे कुळकायद्यामधली जी तरतूद आहे ती फक्त आणि फक्त रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांपुरती मर्यादित आहे. या उलट प्रतीकूल ताब्याने मालकी हे कायदेशीर तत्व आपल्या सबंध देशाकरता लागू आहे. ते कोणत्या राज्याकरता किंवा कोणत्या जिल्ह्याकरता असं विशेष नाही, तर पूर्ण राष्ट्रीय पातळीवर प्रतीकूल ताब्याने मालकी हे कायदेशीर तत्व लागू आहे. दुसरा आणि काहीसा धोकादायक फरक जो आहे तो आहे कुळकायद्याने मालकी मिळवण्याकरता मालकाला त्या कुळाची माहिती असणं किंवा नसणं. आता जेव्हा आपण प्रतीकूल ताब्याने मालकी आणि प्रतीकूल ताब्याने मालकी मिळण्याचा अधिकार याचा विचार करतो तेव्हा प्रतीकूल ताब्याने मालकी मिळवण्याकरता ज्या महत्त्वाच्या अटी आहेत त्यातली एक अत्यंत महत्त्वाची अट अशी आहे की जी व्यक्ती प्रतीकूल ताब्याने मालकीचा दावा करते आहे तिला त्या मालमत्तेच्या खऱ्या मालकाची माहिती असली पाहिजे. आणि एवढंच नाही तर त्या मालमत्तेचा खरा मालक जो आहे त्याला सुद्धा आपल्या मालमत्तेवर कोणाचा तरी अनधिकृत कब्जा आहे हे माहिती असलं पाहिजे. ह्या अटींची जोवर पूर्तता होत नाही तोवर प्रतीकूल ताब्याने मालकी मिळू शकत नाही किंवा तो दावा यशस्वी होऊ शकत नाही. पण रत्नागिरी सिंधुदुर्ग करता कुळकायद्याकरता जी तरतूद करण्यात आली होती, जी आपण बघितली, त्या व्हिडिओत सुद्धा मी म्हटलं होतं की सुरुवातीला बाकी सगळ्या तरतुदी ज्या आहेत त्या कायद्याने कुळ असणाऱ्या व्यक्तीकरता आहेत. मात्र ही जी विशेष तरतूद आहे ज्या दोन जिल्ह्यांकरता करण्यात आलेली आहे त्यात त्या कुळाचा कायदेशीरपणा हा गैर लागू करून टाकण्यात आलेला आहे. म्हणजे एखादं कुळ किंवा एखादी व्यक्ती भलत्याच व्यक्तीची जमीन कोणत्या अधिकाराने कसतीये, ती जमीन कसायचा त्याला कायदेशीर अधिकार आहे का? कोणताही अधिकार किंवा करार नसताना जर ती जमीन कसत असेल तर ते कायदेशीर ठरतं का? या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांनाच त्यातून बगल देण्यात आलेली आहे. आणि फक्त सलग 12 वर्ष तुम्ही जमीन कसली पाहिजे आणि सलग 12 वर्ष तुम्ही जमीन कसत असल्याचे परिस्थितीजन्य पुरावे तुमच्याकडे असले पाहिजेत, एवढी त्रोटक ती तरतूद करण्यात आलेली आहे. आता एखादी व्यक्ती जी जमीन कसतीये त्याचा खरा मालक कोण आहे, तो खरा मालक कुठे आहे, त्या खऱ्या मालकाला आपण त्याची जमीन कसत असल्याची माहिती आहे का, माहिती असल्यानंतर सुद्धा त्याने दुर्लक्ष केलेलं आहे का, हे जे सगळे महत्त्वाचे मुद्दे असतात जे प्रतिकूल ताब्याने मालकी मिळवण्याकरता अत्यंत महत्त्वाचे किंबहुना निर्णायक ठरत असतात, त्या सगळ्या मुद्द्यांना कुळ कायद्याच्या या तरतुदीमध्ये पूर्णतः बगल देण्यात आलेली आहे. म्हणजे जर कोणत्याही व्यक्तीची रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एखादी जमीन असेल, त्या जमिनीबद्दल तुम्हाला माहिती नसेल, त्या जमिनीचं नक्की आजचं त्याचं स्थिती काय आहे, त्याचा दर्जा काय आहे किंवा त्याच्यावर कोणाचं अतिक्रमण आहे का, ती जमीन कोणी कसतंय का, याबद्दल तुम्हाला माहिती नसेल तरी सुद्धा प्रतिकूल ताब्याने मालकीचा दावा तुमच्या विरोधात यशस्वी होऊ शकत नाही. कारण प्रतिकूल ताब्याने मालकीचा दावा यशस्वी होण्याकरता तुमची जमीन आहे आणि त्याच्यावर भलत्याचा कब्जा आहे हे आपल्याला माहिती असणं आणि तरी आपण 12 वर्ष काही न करणं हे महत्वाचं आहे. पण या कुळ कायद्याच्या तरतुदीमध्ये तसं काहीही नाही. म्हणजे किमान माझं वैयक्तिक मत विचाराल तर या दोन जिल्ह्यांकरता करण्यात आलेली ही तरतूद जी आहे ती किमान मला तरी गैर वाटते. म्हणजे कोणीही कोणाच्या जमिनीवर 12 वर्ष कसावं, त्याचे परिस्थितीजन्य पुरावे गोळा करावे, त्याच्या आधारे आपण स्वतःला कुळ म्हणून घोषित करावं आणि नंतर पुढे त्या जमिनीची मालकी पदरात पाडून घ्यावी, याचा खुला राजमार्ग त्या तरतुदीने दिलेला आहे. आता ही जर तरतूद नसेल आणि एखादी व्यक्ती कायद्याने एखाद्या व्यक्तीची जमीन कसत असेल तर त्याला कुळ कायद्याअंतर्गत कुळाचा दर्जा प्राप्त करून घेण्याकरता पुरेशा तरतुदी कुळ कायद्यामध्ये आहेत. पण त्याच्याकरता परत महत्त्वाचा मुद्दा तोच येतो की त्याचं ते कसणं किंवा त्याचा कब्जा हा कायदेशीर असणं गरजेचं आहे. समजा आपण गृहीत धरलं की त्याचा कब्जा कायदेशीर नाहीये, पण किमान तो मालकाला माहीत असेल आणि मालकाने काही केलं नाही तर त्याला प्रतिकूल ताब्याने मालकी सुद्धा मागता येईल. ह्या दोन्ही शक्यता असताना या दोन्ही शक्यतांना पूर्णतः बगल देऊन केवळ 12 वर्ष कसणं आणि त्याचा परिस्थितीजन्य पुरावा निर्माण करणं याच्या आधारे एखाद्या व्यक्तीला कुळाचा दर्जा आणि त्यातून पुढे त्या मालमत्तेच्या मालकीचा मार्ग देणं हे किमान मला तरी काही पटलेलं नाहीये. आपल्याला याबद्दल काय वाटतं अवश्य कळवा. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. धन्यवाद.